नमस्कार मंडळी, आज आपण पापलेट करी बनवूया. त्यासाठी ही पापलेट घेतलेली आहे, ती कापून स्वच्छ धुवून अशी त्याला मीठ लावून पाच मिनिट ठेवलेली आहे. आता आपण हिरवं वाटण करूया. त्यासाठी कोथिंबीर, ओला नारळ, कढीपत्ता आणि लसूण पाकळ्या आहेत दहा ते बारा, आल्याचा तुकडा आणि हिरवी मिरची आहे तीन. अशा प्रकारे हे सगळं वाटण मिक्सरला वाटून घेऊया. व्यवस्थित असं बारीक असं वाटून घेऊया. बघा अशा प्रकारे हे साहित्याचं आहे. पापलेट आहेत पीस केलेले, टॅमॅटो एक, पन्नास ग्रॅम चिंचकोळ, मीठ, हळद एक चमचा, तीन चमचे लाल मसाला, हिर ठेवणीतला मसाला, एक वाटी हिरवं वाटण, दोन लसूण पाकळ्या ठेचून घेतलेले आहेत, ते आपल्याला तेलावर घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे सगळं ह्याचं साहित्य आहे. आता मी पातेलं ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून घेते. बघा अशा प्रकारे मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे गॅसवर आणि त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता त्यावर लसूण असा परतून घ्यायचा आहे आणि टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. त्याच्यावर टॅमॅटो आणि त्याच्यावर मीठ घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मीठ घालून घ्यायचं आहे आणि मग हिरवं वाटणही घालून घ्यायचं आहे आणि हळद आणि मसाला घालून सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आपले ह्याचे पापलेटचे पीस त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बघा मसाला, हळद असं घालून असं परतून घ्यायचं आहे आणि पापलेटचे पीस घालून असं पाच मिनिट असं मंद आचेवर झाकून ठेवायचं आहे आणि नंतर चिंचकोळ घालून आपल्याला जितकी हवी ग्रेव्ही त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी घालून ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आता आपण चिंचकोळ घालून घेऊया अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे जितकी आपल्याला ग्रेव्ही हवी तेवढी चिंचकोळ घालून घ्यायचं आहे आणि एक सात ते आठ मिनिट असं झाकून त्याला उकळा येई उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे. बघा अशा प्रकारे आता ही पापलेट करी आपली रेडी आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा. बघा किती मस्त अशी पापलेट करी, बघा झणझणीत अशी पापलेट करी आपली रेडी आहे आणि तुम्हीही बनवा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.